नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. आजपर्यंत आपण चॅनलवर खूप कविता सादर केलेल्या आहेत. त्यातल्या बऱ्याचशा कविता मोटिवेशनल असतील किंवा काही कविता आयुष्याबद्दल सांगणाऱ्या असतात, सुखाविषयी, दुःखाविषयी असतील किंवा आजूबाजूला जे काही घडतंय त्याच्याबद्दलच्या असतील. एक प्रकार आजपर्यंत आपण कधीही केलेला नाहीये, तो म्हणजे प्रेमकविता. प्रेमकविता सादर करणं म्हणजे मला असं वाटतं ती संदीप खरेंनी सादर केलेली मी ऐकली आणि ती फार सुंदर वाटते ऐकायला. आज अशी एक प्रेमकविता मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे, ती आहे सुरेश भटांची. सुरेश भटांच्या प्रेमकविता इतक्या सुंदर असतात म्हणजे आपल्याला अक्षरशः ऐकत राहावं वाटतं. तशीच ही कविता आहे. कवितेचं नाव आहे भल्या पहाटे निघून आले. एक प्रेयसी आहे, ती तिच्या प्रियकराला भेटायला भल्या पहाटे घरच्यांपासून लपून छपून अशी ती आलेली आहे. मग तिला काही तिथे कोणी विचारतंय किंवा कोणी तिच्याकडे पाहतंय का किंवा काय करतंय ह्याचा तिला अजिबातही मागमूस नाहीये किंवा तिला फरकही पडत नाहीये. कारण हल्ली तिच्या जागेपणी तिच्या स्वप्नात सुद्धा तिला तिचा प्रियकरच दिसतोय आणि ती इतकी साधारणतः वेडी झाली आहे त्याच्यासाठी की तिला तिच्या प्रियकराला असं पहाटे सुद्धा भेटायला तिला काही वावगं वाटत नाहीये, कारण खरंच ती तितकी आतुर आहे. तर ती आपल्याला सांगते की ती कशा पद्धतीने त्याला भेटायला आली आहे आणि तिची जी उत्कंठा आहे, तिचं प्रेम आहे त्याच्यावरचं इतकं, ते आपल्याला ह्या कवितेतून दिसून येतं. तर ऐकूयात कविता भल्या पहाटे निघून आले. सुरेश भटांच्या एल्गार पुस्तकातली ही कविता आहे bhalyapahatenighunale. ऐकूयात. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले. घरातून चोर पावलांनी लपून आले, जपून आले. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले. घरातून चोर पावलांनी लपून आले, जपून आले. तुझ्याच स्वप्नात रात गेली, तुझ्याच स्वप्नात जाग आली. तुझ्याच स्वप्नात रात गेली, तुझ्याच स्वप्नात जाग आली. तुझ्याच स्वप्नात जागणाऱ्या जगातून मी उठून आले. सर्वस्व आता तिचा तोच झालेला आहे. तिला जागेपणी स्वप्नात सुद्धा सगळीकडे तोच दिसतोय. तुझ्याच स्वप्नात रात गेली, तुझ्याच स्वप्नात जाग आली, तुझ्याच स्वप्नात जागणाऱ्या जगातून मी उठून आले. विचारले मी न अंबराला, विचारले मी न वारियाला. वारियाला म्हणजे वाऱ्याला. विचारले मी न अंबराला, विचारले मी न वारियाला. तुझ्या मिठीचा निरोप आला, मिठीत मी मोहरून आले. तू मला जे काही सांगशील की आत्ता भेटायला यायचंय तर आत्ता मी लगेच भेटायला येणार, इतकी ती वेडी झाली की तिला आत्ता खरंच आजूबाजूच्या कोणाचीही काहीही पर्वा करायची नाही, तिला विचारण्याची गरज भासत नाही. विचारले मी न अंबराला, विचारले मी न वारी आला, तुझ्या मिठीचा निरोप आला, मिठीत मी मोहरून आले.
आताच हा दूर तारकांचा कुठेतरी काफिला निघाला. आताच हा दूर तारकांचा कुठेतरी काफिला निघाला. आताच हे चांदणे गुलाबी हळूच मी पांघरून आले. गडे मला बोलता न आले, कुणी कुणी बोललेच नाही. गडे मला बोलता न आले, कुणी कुणी बोललेच नाही. अखेर माझ्याच आसवांना तुझा पता मी पुसून आले. माझे जे अश्रू आहेत शेवटी मी त्यांनाच तुझा पत्ता विचारला आणि मग मी तुझ्याकडे आले. गडे मला बोलता न आले, कुणी कुणी बोललेच नाही. अखेर माझ्याच आसवांना तुझा पता मी पुसून आले. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले. घरातून चोर पावलांनी लपून आले, जपून आले. sureshbhaटांच्या कविता जर तुम्ही वाचल्यात किंवा ऐकल्यात तर तुम्हाला ना त्याच्यामध्ये एक छान असा सुंदर फ्लो, रिदम असा एक जाणवतो. इतके सुंदर मराठी शब्द असतात आणि त्यामध्ये असं वाटतं की ही कविता संपतच जाऊ नये. आणि विशेषतः त्यांच्या ज्या प्रेमकविता असतात त्याच्यामध्ये असं प्रचंड प्रेम असं ओथंबून वाहत असतं. म्हणजे इतकं प्रेम त्यांच्या कवितांमध्ये सुद्धा आहे. म्हणजे प्रेम म्हणजे काय, एखाद्यावर प्रेम कसं करावं, ते कसं दिसत असेल, ते शब्दरूपी ते कसं मांडतात हे इतकं सुंदर आहे. त्याच्यामुळे sureshbhaटांच्या कविता असं छान एखाद्या नदी किनारी आपण बसलोय आणि असं आपल्याला छान नदीचा खळखळ आवाज ऐकायला येतोय नदीच्या प्रवाहाचा, तशा अशा त्यांच्या काहीतरी कविता अशा मनाला छान शांत अशा फ्लो असणाऱ्या असतात असं मला खरंच वाटतं. तर ही होती एक खूप छान सुंदर प्रेमकविता. अशाच प्रेमकविता जर तुम्ही कधी कोणा लिहिल्या असतील तर त्या माझ्यापर्यंत पोहोचवा. आपण त्यांचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर करू शकतो किंवा इतर कोणाच्याही तुम्हाला जर आवडत असतील, प्रेमकविता असतील किंवा इतरही अनेक कविता असतील तर त्या माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. आपण त्या सादर करण्याचा नक्की प्रयत्न करूयात. आणि नेहमीप्रमाणेच तुम्हाला जर व्हिडिओज आवडत असतील, चॅनलवरचे इतर व्हिडिओजही आवडत असतील, कविता इतर तेही सुद्धा बघा, तर ते सगळे व्हिडिओज जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओज शेवटपर्यंत पाहत जा. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर त्या इतर लोकांपर्यंतही नक्की शेअर करा, म्हणजे आपलं चॅनल असं छान ग्रो होत राहील. आणि भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.